वृश्चिक राशीच्या लोकांचं आयुष्य कधीच सरळ रेषेत चाललेलं नसतं. बाहेरून तुम्ही शांत, संयमी आणि मजबूत दिसता, पण आतून किती संघर्ष चालू असतो हे फार कमी लोकांना कळतं. तुम्ही आयुष्यात अनेक वेळा स्वतःला बदलला आहे, स्वतःला मोडला आहे आणि पुन्हा उभं केलं आहे. पण जानेवारी महिना लागताच तुमच्या जीवनात जे बदल घडणार आहेत ते सामान्य नाहीत. हा काळ असा आहे जिथे तुमचे प्रयत्न, योजना, इच्छाही बाजूला पडतील आणि नियती स्वतः सूत्रे हातात घेईल. हा व्हिडिओ केवळ भविष्यवाणी नाही, हा व्हिडिओ म्हणजे आरसा आहे जो तुम्हाला दाखवेल की काही गोष्टी तुमच्या आयुष्यात सतत चुकत होत्या का, काही लोक अचानक दुरावले आणि का तुम्हाला नेहमी इतरांपेक्षा जास्त सहन करावं लागलं. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला एक गोष्ट नक्की समजेल, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला मोडण्यासाठी नाही तर तुमचं खरं रूप उघड करण्यासाठी आहे. नंबर एक आहे अचानक तुटणारी नाती आणि सत्याचा खोल धक्का. जानेवारी नंतर वृश्चिक राशीच्या आयुष्यात नात्यांबाबत जे घडेल ते हळूहळू नाही तर एकदम आणि जोरात घडेल. काही लोक अचानक दुर्लक्ष करू लागतील, काहींचं वागणं थंड होईल आणि काही नाती एका क्षणात संपल्यासारखी वाटतील. हे फक्त नातं तुटण्यापुरतं मर्यादित नसेल. या काळात वृश्चिक राशीला कळेल की कोण आपल्याबरोबर फक्त गरजेपुरतं होतं, कोण भावनांचा फायदा घेत होतं आणि कोण फक्त नावापुरतं जळत होतं. सगळ्यात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे ज्यांच्यावर तुम्ही स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला होता त्यांच्याकडूनच सत्याचा धक्का बसेल. तुम्हाला हे नातं वाचवायला वाटेल, समजावून सांगायचं वाटेल, पण परिस्थिती अशी बनेल की काहीच हातात उरणार नाही. कारण हे नातं तुटणं म्हणजे नुकसान नसून तुमच्या आयुष्यातील विषारी अध्यायाचा शेवट असेल. नंबर दोन आहे करिअर आणि आर्थिक जीवनात अचानक न टाळता येणारा वळण. वृश्चिक राशीच्या लोकांनी आयुष्यात कधीच सोपा मार्ग निवडलेला नसतो, पण जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर करिअर आणि पैशांच्या बाबतीत जे घडेल ते पूर्णपणे अनपेक्षित असेल. ज्या नोकरीवर, व्यवसायावर किंवा उत्पन्नाच्या मार्गावर तुम्ही अवलंबून होता त्याबद्दल अचानक असुरक्षितता जाणवेल. काहींना वरिष्ठांचा दबाव वाढेल, काहींना जबाबदाऱ्या अचानक वाढतील, तर काहींना वाटेल हा मार्ग आपल्यासाठी नाही. काही वृश्चिक राशीचे लोक आपल्या इच्छेविरुद्ध निर्णय घ्यायला भाग पाडले जातील. नोकरी बदल, ठिकाण बदल, कामाची दिशा बदलणे हे सगळं इतक्या वेगाने घडेल की तुम्ही मानसिकदृष्ट्या तयारही नसाल. आर्थिक बाजू थोडी अस्थिर वाटेल, पण लक्षात ठेवा, ही अस्थिरता म्हणजे पतन नाही तर मोठ्या आर्थिक उंचीपूर्वीची हालचाल आहे. नंबर तीन आहे मानसिक, भावनिक आणि आत्मिक पातळीवर पूर्ण उलथापालथ. हा बदल बाहेर दिसणारा नसून आत खोलवर घडणारा आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वृश्चिक राशीच्या मनात सतत चालणारा गोंधळ, अस्वस्थता आणि न सांगता येणाऱ्या वेदना हळूहळू वर येऊ लागतील. कधी अचानक राग, कधी डोळ्यात पाणी, कधी प्रचंड शांतता, हे सगळं अनुभवायला मिळेल. या काळात तुम्हाला असं वाटेल की मला कोणी समजून घेत नाही, मी सगळ्यांपेक्षा वेगळा आहे, मी एकटा लढतोय.
पण हाच काळ तुम्हाला भावनिकदृष्ट्या निर्दयीपणा मजबूत करणार आहे. ज्या गोष्टींनी तुम्हाला आधी तोडलं त्या आता तुम्हाला हलवूही शकणार नाहीत. हा काळ म्हणजे जुना भावनिक बोजा झटकून नवीन, अधिक परिपक्व आणि शक्तिशाली वृश्चिक घडण्याचा काळ आहे. नंबर चार आहे गुप्त सत्य उघड होणे आणि भ्रमाचा कायमचा अंत. जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृश्चिक राशीच्या आयुष्यात जे सत्य उघड होईल ते केवळ एखाद्या घटनेपुरतं मर्यादित नसेल, तर पूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकणारं असेल. ज्या गोष्टी तुम्ही आत्तापर्यंत योगायोग समजत होतात त्या खरं तर मुद्दाम घडलेल्या गोष्टी होत्या. काही लोकांनी तुमच्या भावनांचा, विश्वासाचा किंवा शांततेचा कसा फायदा घेतला हे अत्यंत स्पष्टपणे समोर येईल. कुटुंबातील एखादी गोष्ट, नातेसंबंधातील एखादी लपलेला मुद्दा किंवा कामाच्या ठिकाणी चाललेली गुप्त राजकारण, हे सगळं अचानक उघड होईल आणि तुमचे डोळे कायमचे उघडतील. हे सत्य कडू असेल, पण एक गोष्ट स्पष्ट करेल, तुम्ही वेडे नव्हतात, तुम्ही चुकीचे नव्हतात, तुम्हाला फसवलं गेलं होतं. एकदा काही समजल्यावर तुम्ही स्वतःला दोष देणं थांबवाल आणि मानसिक गुलामगिरीतून मुक्त व्हाल. नंबर पाच आहे नियतीने आखलेली नवीन दिशा. विरोध करूनही टाळता न येणारा बदल. हा बदल सर्वात शांत पण सर्वात शक्तिशाली असेल. जानेवारी दोन हजार सव्वीसपासून वृश्चिक राशीच्या आयुष्यात काही अशा गोष्टी घडतील ज्या तुम्ही प्रयत्न न करताही पुढे जातील. काही दरवाजे आपोआप बंद होतील, काही संधी स्वतःहून समोर येतील. तुम्ही जितका जुन्या गोष्टींना चिटकून राहण्याचा प्रयत्न कराल तितकं आयुष्य तुम्हाला अस्वस्थ करेल, कारण आता ब्रह्मांडाचा स्पष्ट इशारा आहे, जुना मार्ग संपला आहे. या काळात तुम्हाला वाटेल की निर्णय तुमच्या हातात नाहीत आणि ते खरंच आहे, कारण हा काळ आहे जिथे नियती स्वतः पुढे येऊन तुमचा पुढचा प्रवास ठरवत आहे. हा प्रवास सुरुवातीला भीतीदायक वाटेल, पण हळूहळू लक्षात येईल हेच बदल तुम्हाला तुमच्या खऱ्या सामर्थ्याजवळ घेऊन जात आहेत. वृश्चिक राशीच्या लोकांनो, जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरचा काळ सहज नाही, आरामदायक नाही, पण तो अत्यंत आवश्यक आहे. जे लोक निघून जातील ते तुमच्या पुढच्या प्रवासासाठी अडथळा होते. जे सत्य समोर येईल ते तुम्हाला भ्रमातून मुक्त करेल. जे निर्णय तुमच्या हातातून निघून जातील तेच निर्णय तुम्हाला योग्य ठिकाणी पोहोचवतील. या काळात तुम्हाला असं वाटू लागेल की माझ्या आयुष्यावर माझाच कंट्रोल नाही आहे, पण खरं सांगायचं तर आत्तापर्यंत पहिल्यांदाच आयुष्य तुम्हाला योग्य दिशेने नेत आहे. हा काळ संपेपर्यंत तुम्ही तोच व्यक्ती राहणार नाही. तुमची विचार करण्याची पद्धत बदलेल, तुमचा आत्मसन्मान वाढेल आणि तुम्ही पुन्हा कधीच स्वतःला कमी लेखणार नाही. जर हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात थोडीशी अस्वस्थता निर्माण झाली असेल तर समजा नियतीने तुमच्याशी बोलायला सुरुवात केली आहे. आणि जेव्हा वृश्चिक राशीचं नशीब यू टर्न घेतं तेव्हा मागे काहीच राहत नाही, फक्त पुढे जाण्याचा एक नवा शक्तिशाली मार्ग उरतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.